ठाकरे सेनेचे उपनेते शरद कोळी यांनी काँग्रेस नेतृत्वाला आव्हान दिल्यानंतर काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले. शरद कोळी यांच्या कार्यालयासमोर जाऊन आंदोलन करण्यात आलं.
दक्षिण विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देण्यावरून ठाकरे सेनेचे उपनेते शरद कोळी यांनी खासदार प्रणिती शिंदे तसंच ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्यावर टीका केली. गाडी फोडण्याची भाषा केली. यावरून पदाधिकारी गणेश डोंगरे चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी शरद कोळी यांच्या कार्यालयासमोर येऊन प्रति आव्हान दिलं.
आमचे दैवत सुशीलकुमार शिंदे साहेब, सोलापूरच्या लोकप्रिय खासदार माननीय प्रणितीताई शिंदे यांच्यावर सोलापूरच्या शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी एकेरी भाषा केली व त्यांच्या गाडीची तोडफोड करण्याची भाषा केली. आज मी तुम्हाला सांगतो, सोलापूर शहर दक्षिणची जागेचा विषय आला तर सुशीलकुमार शिंदे साहेब त्या जागेवर मुख्यमंत्री झाले, त्या ठिकाणी आनंदराव देवकते आमदार झाले, दिलीपराव माने मालक तिथे त्या ठिकाणी आमदार झाले. दक्षिण जागा आमची असताना सुद्धा आम्ही सर्व लोक शांत होतो, परंतु काल तू जी भाषा या शरद्या कोळीने केली त्याला मला एक सांगायचं आहे, एकीकडे uddhav thakeray एक सज्जन माणूस शिवसेनेचं नेतृत्व करतो आणि असल्या या फालतू माणसाला शिवसेनेचा उपनेता केला आणि उद्धव एक प्रकारे बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा एक प्रकारे अपमान झालेला आहे. तिकडे सोलापूरमध्ये निष्ठावंत सैनिक असताना अशा या खंडणीखोर ते पैसे देऊन तिकीट विकत देणाऱ्या या माणसाला आपण उपनेता केला, यामध्ये शिवसेनेची खूप मोठी शोकांतिका आहे. तो आपल्याला माहीत असेल, सोलापुरामध्ये वाळू तस्करी व तसेच खंडणीखोर, बलात्कारी असे विविध गुन्ह्याने गाजलेला हा शरद कोळी, याला सांगायचं आहे, तुझ्या ऑफिस समोरून तू काल जे वक्तव्य केला की ताईंची गाडी फोडील, मी तुला आज सांगतो, तुझ्या ऑफिससमोर मी आज बोललोय, तुझी गाडी ज्या दिवशी त्या ऑफिस समोर थांबेल त्या दिवशी तुझी गाडी फोडल्याशिवाय हा युवक काँग्रेसचा कार्यकर्ता शांत बसणार नाही.
दरम्यान काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्या देखील शरद कोळी यांच्या कार्यालयाबाहेर जमल्या. जोरदार घोषणाबाजी करण्यात आली, बांगड्या दाखवण्यात आल्या.